मग आत्ताची साधी गोष्ट सांगतो, हा माझा संपूर्ण दौरा, या संपूर्ण दौऱ्यामध्ये जरांगे पाटलांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्यांचा विषय पण नव्हता, पण त्यांच्या आंदोलनाच्या मागून शरद पवार आणि उद्धव ठाकरेंसारखी मंडळी ज्या प्रकारचं राजकारण करतायत, जे मला मराठवाड्यामध्ये दिसतंय, ते गेलं ते सगळं जेम्स लेन प्रकरणापासून यांनी सगळे सुरुवात केली आणि ते step by step step by step step by step एक जात झाली. कसं होतं, जातीबद्दल प्रेम हे वर्षानुवर्ष आहे, फक्त काय महाराष्ट्रात नाही देशात आहे, स्वतःच्या जातीबद्दल प्रेम असणं. पण दुसऱ्याच्या जातीबद्दल द्वेष निर्माण करणं हे पवारांनी जेव्हा राष्ट्रवादी निर्माण केली त्याच्यानंतर हे सगळं सुरू झालं. आज माझ्या दौऱ्यामध्ये या लोकांनी <clears throat> अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं ना, त्यांना निवडणुकीला एकही सभा पण घेता येणार नाही. त्यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये या लोकांनी, कळलं का? मी एकदा मागे म्हटलं होतं की यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत, यांनी माझ्या नादी लागू नये या सगळ्या गोष्टींसाठी. तुम्हाला तुमचं राजकारण करायचंय, समाजामध्ये तेढ निर्माण करून विष घालवून ह्यांना कुठचं राजकारण करायचंय? आणि यांच्या राजकारणाचा बेसच हा आहे. त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असेल की आमचे एवढे खासदार निवडून आलेत, त्या खासदारकीवरती जाऊ नये या लोकांनी, कळलं का? यांचा जर राग त्या देवेंद्र फडणवीसांवरती असेल ना, तुम्ही राजकारण करताय ना, मग राजकारणामध्ये त्या पद्धतीने तुम्ही बोला, समाजामध्ये कशाला भांडणं लावताय? बरं, विषय आरक्षणाचा आहे ना. मला अजूनही आठवते दोन हजार तीन किंवा दोन हजार चार पाच वगैरे असेल, आठवत नाही मला, त्याला पहिल्यांदा मराठा समाजाचा मोर्चा त्यावेळेला, म्हणजे हे ते जे नंतर जे आले ना मोर्चे ते नंतरचे वेगळे, हम्म पण मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याचा पहिला मोर्चा त्यावेळेला इथे आला होता. काय रे तुमचं चालू आहे रे, मुंबईमध्ये आला होता. मला आजही आठवतं, त्याचा फोटो पण तुम्हाला कदाचित माझ्याकडे असेल तो फोटो. व्यासपीठावरती तिथे जिथे मोर्चा अडवला गेला तिथे भाजपचे लोक होते, राष्ट्रवादीचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, शिवसेनेचे लोक होते आणि बाकी इतर काही लोक होते. सगळ्यांनी एकमुखांनी तिथे सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, बरोबर? कोणी अडवलं मग पुढे? अडवलं कोणी पुढे? जर तुमचं सगळ्यांचं एकमत आहे तर तुम्हाला थांबवलं कोणी? मग अजूनपर्यंत गेली अनेक पंधरा वीस वर्ष होत का नाही आहे?
म्हणजे गेली दहा वर्ष केंद्रामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत किंवा होते, आता तिसरी टर्म सुरू झाली, पण दहा वर्ष तर होते ना, बहुमतात होते. ज्या नरेंद्र मोदींनी बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की मैं शरद पवार जी का शरद पवार जी की उंगली पकड़ के मैं राजनीति में आया, आठवतं स्टेटमेंट तुम्हाला? आठवतं ना तुम्हाला? मग त्या शरद पवारांनी मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल शब्द का नाही टाकला? हेच उद्धव ठाकरे पहिली पाच वर्ष भाजप बरोबर तिकडे केंद्रामध्ये नांदत होते, राज्यामध्ये नांदत होते ना, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी या लोकांनी शब्द का नाही टाकला? आत्ता जरांगे पाटलांच्या पाठीमागून ह्यांचं हे जे राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाहीये. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचंय. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील. अत्यंत चिखल करून ठेवला या सगळ्या अख्ख्या राजकारणाचा या लोकांनी. मला असं वाटतं की मी हा सगळा दौरा पूर्ण करून मी आता मुंबईला जाईन. वीस तारखेला माझा विदर्भाचा दौरा सुरू होईल. बघू काय विघ्न आणतात ते आणि ते विघ्न त्यांच्या गळ्यात कशी घालता येतील ते आम्ही पाहू. पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे काही त्यांनी पाठवलेली माणसं नव्हती, बरोबर आहे? आणि ती कोण माणसं होती हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना. आपण का परत तेच तेच बोलतोय? मी बसलोय म्हणून तेच तेच विचारताय का तुम्ही?
नाही नाही त्यांनी नाही, त्यांचं आजचा.
की प्रश्न संपलेत? नाही, झालं, आता संपला विषय. मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्यांची माणसं नव्हती, हे काय त्यांच्या बरोबरचे आंदोलन करते नव्हते, हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेच्या बरोबरची माणसं आहेत ही.
Bureau report, H N Network.